फिल्म सिटी म्हटलं की एक चॉप.
सुख सुख म्हणजे नक्की फिल्म सिटी असतं.
आई गं! सिरियसली.
मी सहन करेन पण माझ्या पोराचं भविष्य चांगलं जातंय.
हं.
की कोणावर विश्वास ठेवा मग? महिलेने विश्वास कोणावर ठेवायचा? पण ज्यावेळेला तीच व्यक्ती त्या गोष्टींचा हत्यार घेऊन पाठीमध्ये सुरा खुपसते, काय पेन झालं असेल? मी हेही भोगलंय. तू माझं वाईट करण्याचा प्रयत्न करतेस, हा ट्रॉमा आहे. फक्त जेलसी असते काहीही माझ्यासोबत. बाकी अनुभवापेक्षा माझ्यासाठी मोठा गुरु कोणीच नाहीये.
कोणाला गुरु मानतेस? फोटो कोणीच नाहीये.
पुरुष ना असे असतात का, मी असं कधीच स्टेटमेंट देत नाही, अजिबात नाही. पुरुष चांगले असतात कधीही बघ, तुझ्यातले चांगले गुण आहेत ना त्याच्यावर तुला कधीच जज करणार नाही की यार तू इंडिपेंडंट आहेस यार.
ते काय अजिबात नाही, अजिबात.
सो तिच्या आजूबाजूचे सगळेच तिचे फ्रेंड्स इतके चांगले आहेत ना, मी जळते. आधी तो तुला शिक्षा देतो, आधी त्या प्रोसेस मग कळतं, अरे देवा इकडं चुकले मी.